कळवण शिवपांदन शेत रस्ता चळवळीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. कळवण तहसीलदार कार्यालयातील प्रलंबित क्षेत्र व पांदन रस्ते तसेच दावे तातडीने निकाली काढावे. महाराष्ट्र राज्य शिवपांदन शेत रस्ता चळवळीच्या माध्यमातून कळवण तालुक्यातील शेतकरीच्या नेतृत्वाखाली बुधवारी कळवण तहसीलदार रोहिदास वारोळे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की शासन निर्णयाची अंमलबजावणी करत तालुका शेत रस्ता समितीच्या वतीने तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना ग्रामशेती रस्ता समित्यांच्या वतीने तातडीने आदेश द्यावे. तालुक्यातील सर्व वहिवाटी रस्त्यांचे सर्वेक्षण करून त्यांच्या नोंदी गाव नकाशावर घेण्यात याव्या. शासन निर्णयाप्रमाणे मोजणी शुल्क व पोलीस संरक्षण फी बंदीची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावे. शिवपांदन शेत रस्त्याचे सर्वेक्षण करून वहिवाट रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करून दंड सुरू करा. तहसीलदार कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक अर्जाला उत्तर देणे बंधनकारक करा. शिवपांदन शेत रस्त्यांच्या हद्द खुणा निश्चित करून समृद्ध गावासाठी दर्जेदार रस्ते करावेत. शेतरस्ता अभावी शेत जमीन धारकांचे मोठं शेती पिकांचं नुकसान होत असते, नुकसान भरपाई देण्यात यावी आदी मागण्या करत आपल्या तसेच यंत्रसामुग्री शेतीला बाजारात पोहोचवण्याकरता आपत्कालीन घटनांमुळे जीवितहानीचे वाढते धोके, त्याचबरोबर शेतकरी शेतातील व्यवस्थित असून दळणवळणासाठी दर्जेदार रस्त्यांची आवश्यकता असते. शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. याची दखल घेऊन प्रशासनाने शासन निर्णयाची कडक अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना रस्ते उपलब्ध करून देण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
रस्ता आहे तो रस्ता तात्काळ या तहसील कार्यालयामार्फत आपला जो रस्ता आहे तिथं कमीत कमीत पन्नास साठ शेतकरी आहेत, त्यांचा जो रस्ता आहे शेतमालासाठी वर जाण्यासा येण्यासाठी, वृद्ध काही पेशंट असतात त्यांना नेण्यासाठी वगैरे तो रस्ता नसल्याने आणि शाळेत जो मुलं जातात त्यांना येण्या जाण्यासाठी जो रस्ता नसल्याने तो आपल्याला रस्ता तात्काळ या तहसील कार्यालयांनी प्रांत यांनी ती दखल घ्यावी व आपल्या गावात गावात त्या स- समस्या मांडाव्यात आणि तो रस्ता आमचा जो रस्ता आहे शेतकऱ्यांचा.
आमच्या बाजूने निकाल झाला आहे. तेहतीस फुटाची शिव ही सम सामनेवाल्यांनी पाईप टाकून त्याच्यावरती कांदा लागवड करतात. आदेशाचं पालन करत नाही, तहसीलदार साहेबांचे आदेशाचं पालन करत नाही. आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे की त्यांनी
त्यांचे अधिकार वापरून
त्यांचे अधिकार वापरून त्यांच्यावर कारवाई करावी.
दंड दंडात्मक कारवाई.
आणि आज रोजीही त्यांना आम्ही विनंती केली की कांदा लागवड करू नका, शिवरस्त्याचा प्रश्न आहे हा, आम्ही आमच्या बाजूने निकाल झालेला आहे, पण ते निकालाला मानत नाही. ते ते म्हणतात कोण तहसीलदार, आम्हाला ते निकालाला ते बिलकुल हे करत नाही. ते परत त्यांनी आता या मिनिटाला कांदा लागवड करतायत, लाखो रुपयाचं उत्पन्न घेतात त्या कांद्याचे.
या बऱ्याचशा लोकांनी हव्यासापोटी पूर्णपणे बंद करून अडचण करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे हाल आहेत आणि शेतकऱ्यांना आपला स्वतःचा पिकवलेला माल मार्केटमध्ये नेता येत नाही किंवा काढता येत नाही आणि काढलं तर त्यांच्या रावण्या पाहुण्या पाया पडण्याची पाळी येते, तरीसुद्धा ते अव्हेरतात. एकच त्यांचा दृष्टिकोन असतो की ज्यांनी की यांनी विकून कुठेतरी पळून जावं, नाहीतर आम्हाला फुकट नेऊन जावं. पण अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे हाल थांबवण्यासाठी कोर्ट कचेरी याच्यामध्ये दीर्घकाळ लागतो, दहा दहा वीस वीस वर्ष जातात आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, त्याच्यात काहीच आउटपुट मिळत नाही, पिढ्यानपिढ्या संपून जातात. तरी ब्रिटिशांनी आठ एकोणावीसशे तीसमध्ये ज्या शिवपांद्या काहीतरी विचार करूनच दिलेल्या आहेत, शिवपांद्या आणि पानद रस्ते किंवा किंवा पाय रस्ते, तर ते पूर्व पुनर्जीवित कराव्या आणि याच्यासाठी माननीय.
उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.